चला.
20 राहिले. पुढचा अध्याय घ्या म्हणलं होतं तुम्हाला. कोणी आलं नाही.
महाराज आहेत का?
कोणी आलं नाही.
महाराज येतात.
कोणीच नाही आता.
किती वाजले आता?
5 वेळा राहिला 10 महाराज.
हो मामा, किती वाजले?
5.
60, 60 घ्या. 60 झाले.
5 वाजले, 20 वया राहिल्यात. तुम्हाला 5 ला म्हणलो.
60 घ्या, 61 घ्या.
हरी हरे हरे रामकृष्ण हरी.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
राजा
रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान श्री गुरु मोतीराम महाराज की जय.
की जय.
गुरुवर्य मारुती महाराज की पार्वते पते शिव हर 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 महादेव.
जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. त्यासी लावूनिया ख्याती, अक्षर निश्चिती सौमित्र करीन. म्हणून केला निरोध, खुंटला रती स्वानंद, त्याचा छेदुनिया बांध, अखंड आनंद भरीन.
बोल ना. बोल ना. तेच आहे ते, 61 वाचा की. 61 वाचा, 61.
यम संचरे अधोगती, क्षीण केली शरीर शक्ती, त्यासी लावूनिया ख्याती, अक्षर निश्चिती सौमित्र करीन.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान, गुरु जनार्दन माऊली, तसेच बसलेल्या सर्व भाविक भक्त, माता भगिनी, सर्वांच्या चरणी नतमस्तक करते. संगती अशा प्रकारे चाललेले पुण्य पावनभूमी आसर्जन या ठिकाणी शक्ती प्रसंगाचा सोहळा, या सोहळ्यानिमित्त आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल त्या सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन. शक्ती प्रसंगातील सहावा अध्यायाचा उर्वरित भाग थोडा राहिलेला आहे. रामप्रभूला वाटलेलं आहे, माझा बंधू येत नाही, माझ्या बंधूला या सर्व पंचभूतांनी, पंच महाभूतांनी, पंच कर्मेंद्रियांनी काय केलेलं आहे, यांची यांची देवता काढून घेतलेली आहे. म्हणून रामप्रभूला राग आला आणि त्या सर्वांना मी शिक्षा लावीन, असा रामप्रभू त्या देवताला बोलू लागलेले आहे.
ब्रह्माने केला निरोध, खुंटला रती स्वानंद, त्यांचा छेदुनिया बांध, अखंड आनंद भरीन.
भरीन. रती सुखाची जी काय देवता आहे, ब्रह्मदेव आहे. म्हणजे जे आपला संसार चालतो स्त्री पुरुष, त्याला रती सुख म्हणतात. याची देवता ब्रह्मदेव आहे. या ब्रह्मदेवाने काय केलेलं आहे, माझ्या लक्ष्मणाचा रती स्वाद कमी केलेला आहे. मी त्या ब्रह्मदेवाला शिक्षा लावल्याशिवाय राहणार नाही, असं रामप्रभू आपल्या बंधुप्रेमामध्ये देवतेविषयी बोलू लागलेले आहे.
केली उपेंद्र छळणुक्ती, खणिली गगना गमन शक्ती, त्यासी लावणी ख्याती, उर्मिलापती उठविना.
गमनागम शक्ती उठविण. रामप्रभू म्हणू लागले की चालना पायाची देवता कोण आहे? उपेंद्र म्हणजे वामन आहे. या वामनानं काय केलं? माझ्या लक्ष्मणाच्या पायाची गमनागमन शक्ती कमी केलेली आहे. म्हणून या वामन देव म्हणजे उपेंद्रला मी काय करीन? शिक्षा लावीन. जोपर्यंत माझा लक्ष्मण चालणार नाही तोपर्यंत त्या देवतेला मी शिक्षा लावीन, असं रामप्रभू बोलू लागलेले आहे.
आय बळीने द्वारपाल केला, वामने त्रिविक्रम भरला, खिळीन सौमित्राच्या पावला, चालवीन मग सुखे.
हो, सुके या उपेंद्र देवतेला काय केलं? बळीनं द्वारपाल केलेला आहे. जसं बळीनं जसं द्वारपाल केलं तो तसं या उपेंद्राला मी शिक्षा देईन का? जोपर्यंत माझा लक्ष्मण चालणार नाही, माझ्या लक्ष्मणाच्या पायातली शक्ती तेज होणार नाही, तोपर्यंत मी त्याला शिक्षा लावीन, असं रामप्रभू बोलू लागले आहे.
नभे मांडिले जिदंड, विशेष फुटला जो शब्द, उडून त्याचा शून्यवाद, अनाहत काढीन.
काढे नव्हे, आपल्या मुखामधून जो काही शब्द निघतो या शब्दाची देवता आहे आकाश देवते. आकाश देवतेनं सुद्धा माझ्या लक्ष्मणाचा जे काही शब्द स्वाद आहे हा बंद केलेला आहे, त्याला शिक्षा लावी. माझा लक्ष्मण जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत त्याची शिक्षा कमी करणार नाही, असं रामप्रभू बोलू लागले.
चंद्र पिढीला से रोगे, तरी न राये उगे, सौमित्राचे मन वेगे, मूर्छित करुणी राहिले.
राहिले. आपल्या मनाची देवता आहे चंद्र. या चंद्राला काय झालेलं आहे? क्षयरोग झालेला आहे. कशामुळे झाला? केले कर्म झाले त्याची भोग आले. कर्म वाईट केले की भोग भोगावा लागतो. मग चंद्राला क्षयरोग झालेला आहे. क्षयरोग त्याच्या कर्मानं झाला, कारण या मनाची देवता चंद्र आहे. माझ्या लक्ष्मणाचं मन जोपर्यंत संकल्प विकल्प करत नाही तोपर्यंत या चंद्राला मी शिक्षा लावल्याशिवाय राहणार नाही, असं रामप्रभू बोलू लागलेले आहे.
आयसे दंडीन मी आसी, सोय दंडी निजधर्मासी, सांडून कल्प विकल्पासी, उठीन सौमित्रासी निर्विकल्प.
हो, निर्विकल्प. आणि असा दंड लाईन कोणाला? चंद्राला. माझ्या सौमित्राचं मन संकल्प आणि विकल्प करत नाही. संकल्प म्हणजे चांगली वासना, विकल्प म्हणजे वाईट वासना. जोपर्यंत धर्माचे त्याला आठवण येणार नाही, मनाला धर्माची आठवण आल्याशिवाय माणूस धर्माचं काम करत नाही. आता रात्रभर शक्तीला येणं म्हणजे धर्माच्याच कार्यासाठी, शक्ती सांगणं म्हणजे धर्माच्याच कार्यासाठी. एवढा जो आपण खर्च केलेला आहे हे धर्माच्याच कार्यासाठी. या मनाला धर्म सुरू केला की बाकीचे सगळं करतात. कारण जे ते वडील जे जे करती त्या नाम धर्म ठेवीती, येर जे आचरिती सामान्य शकत. मोठ्या माणसानं चांगलं वागलं की पाठीमागचा समाज चांगला वागतो. तसं हा राम प्रभू म्हणू लागले, चंद्र जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं मन सतेज करणार नाही, संकल्प विकल्पाचा विचार करणार नाही, तोपर्यंत मी चंद्राला शिक्षा लावल्याशिवाय राहणार नाही, असं राम बोलू लागले.
ब्रह्माने बुद्धी केली मंद, उठून त्याचे ब्रह्मपद.
हो. बर.
सौमित्रासी विकल्प शुद्ध स्वरूप पाव बोध जो करी.
जो करेन. आपल्या बुद्धीची देवता आहे ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवाला काय करीन? शिक्षा लावेन. कारण या बुद्धीला जी काय विचारधारा, या बुद्धीला चांगल्या चांगल्या कार्य करण्याचं जोपर्यंत लक्ष्मणाच्या हृदयात संचार होणार नाही तोपर्यंत म्हणले या ब्रह्मदेवाचं जे काय पद आहे, कोणतं पद आहे? ही कर्मभूमीचं सर्व कार्य ब्रह्मदेवाकडे आहे. हे सर्व कार्याचं पद मी नाहीसं करील. माझ्या लक्ष्मणाची बुद्धी जोपर्यंत सतेज होणार नाही तोपर्यंत मी या ब्रह्मदेवाला शिक्षा लावीन, असं राम बोलू लागलेलं आहे.
रुद्रे अहंकार सीन त्यास सोमार करीन.
हो.
संवर्तका सारून धरी स्वरूपाभिमान सौमित्र.
अभिमान स्वरूपे. अहंकाराची देवता आहे रुद्र. रुद्र म्हणजे महादेव. कारण आपल्या शरीरामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्ट असल्याशिवाय आपलं शरीर चालत नाही. कारण जोपर्यंत आपल्या अंगातला अहंकार निर्माण होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही चांगल्या कार्याला लागत नाही. म्हणून माझ्या लक्ष्मणाच्या हृदयातला जो अहंकार आहे, या अहंकाराची देवता रुद्र म्हणजे शंकर भगवंत आहेत. हे अहंकार जोपर्यंत सतेज होणार आहे लक्ष्मणाच्या हृदयातला तोपर्यंत म्हणले मी या कोणाला शंकराला शिक्षा लावल्याशिवाय राहणार नाही, असं रामप्रभू प्रत्येक देवतेविषयी बोलू लागले.
विष्णू येऊनी त्वरित न करी सौमित्रा सावचित तरी तो करीन पदच्युत सर्वगत देशधडी.
हो. जगदडे. कारण या सर्व शरीराचा पालन पोषण करणार, सकळ जीवाचा करीतो सांभाळ, या जीवाचा सांभाळ करणारा विष्णू भगवंत आहे. या विष्णू भगवंतानं माझ्या लक्ष्मणाचं शरीर जोपर्यंत जिवंत, आपलं जे शरीर जिवंत कशामुळे आहे तर विष्णू भगवंतानं आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे. कारण खाण्यापिण्याचं आणि आपलं शरीर सांभाळण्याचं कार्य कोणाकडे? विष्णू भगवंताकडे आहे. आता रामप्रभू आपल्या भावाच्या प्रेमामध्ये, रामप्रभूचा अवतार कोण आहे? विष्णूचाच अवतार आहे. तरी म्हणू लागले विष्णूने जर माझ्या लक्ष्मणाला सतेज नाही जर केलं तर विष्णूचं सुद्धा पद मी नाहीशा करील, पदावर मी त्यांना खाली उतार करील, असं रामप्रभू आपल्या बंधुप्रेमाविषयी विष्णू भगवंताला बोलू लागले.
लक्ष्मणाचे वीर्ये जाण पूर्ण शोभला रघुनंदन.
हो हो.
आतंक आतंक होऊन धनुष्य बाण सजिले.
सजिले.
आता ग्रंथ करते गबा महाराज म्हणतात, लक्ष्मणाच्या विरहे जाण आपल्या भावाच्या दुःखानं रामप्रभूला एवढा राग आलेला आहे. आता हे बघा, आता हे रामायणामध्येच भावाभावाचं प्रेम दाखवलं. उगाच थोडं सांग, जास्त काय सांगत नाही, पण कलियुगामध्ये आता सख्या भावाचं पक्क वैर झालेलं आहे. पण आता बी सख्या भावाला लागलं म्हणून विचार लागल्याला कळावं किंवा सख्या भावाला कोणी मारत असलं जरी कळावं, किती भांडण झालं तर भाऊ पळत गेल्याशिवाय राहणार नाही, भावाची पाठ राखल्याशिवाय नाही. एवढे कलियुग आहे, एवढे भांडणं जरी असले तर सख्या भावाला काही दुःख होऊ द्या, कारण रक्ताचं नातं असतं. तसं लक्ष्मणाच्या विरहे, लक्ष्मणाच्या दुःखामुळं राम प्रभूला एवढा राग आलेला आहे. अंतक अंतक म्हणजे कुणाचाही अंत घेण्याची ताकद, आपल्या भावाला कुणीही मारू द्या, आपला भाऊ पाठी राखा भाऊ, त्याची पाठ राखल्याशिवाय राहणार नाही, त्याला मारल्याशिवाय राहणार नाही.
मारीन राक्षस सकळ, जाळीने जगती तळ, ज्वाळा क्रोधानी कल्लोळ, काळा काळ रघुवीर.
हो हो, हो, रघुवीर आताच्या आताच मी काय करीन, हे सर्व राक्षस लोकाला मारून टाकीन. ही जेवढी पृथ्वी आहे या पृथ्वीला क्षणामध्ये जाळल्याशिवाय राहणार नाही, असा अग्नीचा कल्लोळ रामप्रभूच्या डोळ्यामध्ये चाललेला आहे. लालबुंद शरीर झालेलं आहे. कुणालाही मारण्याचा विचार आपल्या भावाच्या दुःखामध्ये रामप्रभूला निर्माण झालेला आहे.
आकांत मांडले युगांत, लोकपाळ हडबडीत, राम देखता क्रोधान्वित, डोळे झाकीत परळे रुद्र.
हो, परळय रुद्र. रामप्रभूला एवढा राग आलेला, अनावर राग आलेला आहे. या रागामध्ये सर्व लोक थरथर कापू लागले. कोणते लोक म्हणाल तर या पृथ्वीला रक्षण करणारे, या विश्वाला रक्षण करणारे यांचं नाव लोकपाळ. हे लोकपाळ एवढं थरथर कापू लागले, म्हणले आता राम ही सृष्टी ठेवणार नाही, सर्व जग नाहीसा करणारा परळय रुद्र. परळय रुद्राला सुद्धा भीती वाटू लागली. परळय रुद्र रामप्रभूचा राग पाहून थर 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 कापू लागलेले आहे.
ब्रह्मा म्हणे काय झाले, काळविन पर्यंत मांडले, दुनेस कष्ट मजवडवले, कैसे सकळे ब्रह्मांड रचू.
हो, मांडिले गोडवले बरमांड रचले. या रामप्रभूचा राग पाहून ब्रह्मदेवाला मात्र दुःख वाटू लागलो. म्हणले मला असं काय झालं असल, कारण काळ कसं प्रलय काळ नसताना प्रलय काळ होतं की काय अशी संभावना निर्माण झाली. रामप्रभूचा एवढा राग अनावर झालेला आहे, कारण यांच्याच हातात सर्व सत्ता आहे. प्रलय काळ करायचे यांच्याकडेच आहे, ही पृथ्वी सर्जन करायचं कार्य सुद्धा यांच्याकडे आहे. कोणाकड? विष्णू भगवंताकड. म्हणून ब्रह्मदेव म्हणू लागले, मला जुने कष्ट ओढवले, मला आता डबल हे सर्व जनता जर निर्माण करावं लागेल. ही पृथ्वी पुन्हा जशी सुंदर त्या सुंदर जशी पृथ्वी आहे तसं मला डबल कार्य करावं लागेल. म्हणून ब्रह्मदेवाला सुद्धा दुःख वाटू लागलेलं आहे.
होत सकळा अर्धळा, पळती मरकटे सैरा.
बर.
ते देखोनी थोर थोरा वानर वीरा पुढे झाले.
पुढे झाले. आणि असा रामप्रभूचा अनावर राग पाहिला, थोर थोर लोक थरथर कापू लागले. थोर थोर म्हणजे श्रेष्ठ श्रेष्ठ लोक. आता हे साधारण पाला खाणारे माकडं लोक तर एवढं रामप्रभूकड पाहून स्वतः जवळ राहणारे, रामप्रभूचं नामस्मरण करणारे हे सुद्धा पळून जाऊ लागले. पळून जात असताना ही सर्वांची स्थिती पाहिली आणि त्याच्यामधील वानरा 18 वानरामध्ये काही श्रेष्ठ श्रेष्ठ वानर होते. हे श्रेष्ठ वानरे, म्हातारे वानर रामप्रभूच्या पुढे आले. काय बोलू लागले?
नळ आदी जांबुवंत अंगद मुख्य सुग्रीव तेथ बिभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थी.
हो, बर बर बरार्थे. आणि रामप्रभूचा हे राग अनावर पाहून साधारण लोक पळू लागले. स्थिती पाहिली मोठ्या लोकांनी आणि धावतच नळ निळ अंगद जामवंत शरणागत विभीषण सुग्रीव हे सर्वजण आले. रामप्रभूला हात जोडून विनंती करू लागले. काय बोलतात?
पूर्ण अवतार राम राहो अकाळ करू नये प्रळयो कापतासे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाहो करवेना.
हो, बर करवेडा. हे वानर आले आणि रामप्रभूला हात जोडून विनंती करू लागले, हे रामप्रभूवर्या, तुम्ही पूर्ण अवतारी आहात आणि तुमच्यासारखं ज्ञान जगामध्ये कोण नाही. आणि खरंच राम अवतार म्हणलं, नुसतं राम नाव घेतलं तर पाप नाहीसं होईल, पण राम नाव घेतल्याबरोबर वाईट वासना सुद्धा हृदयातली निघून जाते. म्हणून तुम्ही पूर्ण अवतारी आहात. पूर्ण अवतारी असून तुम्हाला सर्व ज्ञान ज्ञात आहे. एक पत्नी एक वचनी एक बाणी असा श्रेष्ठ तुमचा वचन, तुमची प्रतिज्ञा आहे, तुमचं असं शील आहे. म्हणून तुम्ही काय करा, एवढा अनावर राग करू नका, ब्रह्मदेवाला कष्ट होताल असं करू नका. कारण ब्रह्मदेवाला सुद्धा दुःख वाटत आहे की पृथ्वी नाहीशी होती की काय, म्हणून एवढा राग झालेला अनावर तुम्ही शांत करा असं वानर बोलू लागले.
अकाळ प्रळय करिता बोल लागला निजवर्ता तू सकळाचे पाडिता निरापराध घाता नय करो.
हो, नये करो. म्हणून भगवंत असं करू नका, अकाळी प्रलय काळ करू नका. कारण तुम्ही सर्व शास्त्राचे ज्ञाती आहात, शास्त्र तुमच्यापासून झालेलं आहे, वेदच तुमच्यापासून झालेलं आहे. अशा प्रकारचं तुम्ही अकाळी काय करला, प्रलय काळ करू नका. तुम्हाला सर्व ज्ञान आहे, म्हणून तुमचा अनावर झालेला राग तुम्ही शांत करा असं वानर बोलला.
एकाचे अपराधासाठी सारण सकळ सृष्टी ते प्रतिपाळावयाची गोटी केवी जगजेटी बोलावी.
हा, बोलावी. वानर म्हणू लागले, भगवंता एकाच्या अपराधासाठी, एकाचा अपराध केला, कोण केला? राजा रावणानं अपराध केला.
आणि त्या राजा रावणासाठी सर्व या एके सप्तसागरापासून एके स्वर्गापर्यंत सर्व सृष्टी तुम्ही नाहीशी करण्याचा विचार करता, म्हणून एकट्यासाठी असा अनर्थ करू नका, असं रामप्रभूला वानर लोक बोलू लागले.
तू जनकू सकळांचा प्रपिता पितामहाचा, निरपराध निजबाळाचा संहार कैसा करतोसी.
करीतोसे. हे भगवंता, तुम्ही सर्वांचे जनक आहात. सर्वांचे म्हणजे ही जेवढी जीवसृष्टी ना, हे जेवढं काही जगामध्ये दिसतंय यांचा सगळ्याचा तुम्ही कोण आहेत? वडील आहात. नव्हे नव्हे, ब्रह्मदेवाचा सुद्धा तुम्ही वडील आहात. म्हणून तुम्ही काय करा, आपल्या बाळासाठी, आपल्या या सर्व लेकरांसाठी एवढा मोठा अनर्थ करू नका, एवढा संहार करू नका, असं वानर रामप्रभूची हात जोडून विनंती करू.
म्हणून धरिले दोन्ही चरण, नको प्रळयजू बाण, तू कृपाळू रघुनंदन, क्रोधापशमन करी राम.
करी रामा. वानर आणि धावत गेले, रामप्रभू असं करू नका, असं करू नका म्हणून पायाशी लागले आणि म्हणलं, तुम्ही जे काय जोडलेलं बाण आहे, अग्निबाण जोडलेला होता रामप्रभूना, हा बाण तुम्ही जोडलेला याचं परिवर्जन करू नका, कारण तुम्ही कृपाळू आहात, कनवाळू आहात, दयाळू आहात. आणि खरंच तीन लोक दयाळू आहेत, एक आई वडील, देव आणि संत. या तीन लोकांशिवाय आपल्यावर दया करणारा जगामध्ये कोणीच उरलं नाही. देवानं एक माया करावी आपल्यावर, संताने करावी आणि आई वडिलांनी करावं. तिसरं आपल्यावर माया करणारे कोणीच नाही. कोणी आपलाच फायदा करणारे लोक आहेत. आपण खड्ड्यात का जाईना, तशा प्रकारचं देवा तुम्ही सर्व जगाचे मालक आहात, कनवाळू आहात, कृपाळू आहात, असं तुम्ही राग अनावर करू नका. वानर हात जोडून बोलू लागले.
तू भक्तजन कृपाळू श्रीराम दीन दयाळू, बोलता कृपा कृपा कल्लोळू प्रतिपाळू श्रीराम.
श्रीरामा. हे भगवंता, तुम्ही भक्तजन आहात, भक्त प्रतिपाळ करणारे आहात, भक्ताचा लाड करणारे, भक्ताचं संरक्षण करणारे, भक्तावर आलेलं संकट नाहीसं करणारे, म्हणून तुम्ही एवढा अनावर झालेला राग, हे राग शांत करा, असं वानर लोक राम प्रभूची विनंती करू लागले.
क्रोशार्ती दीन चातक देखताची एकाएक, वर्षोनिया कृपा पियुष निवविले देख दयाळुत्वे.
दयाळुत्वे. वानर म्हणाले, भगवंता, जसं 8 महिने चातक नावाचा पक्षी पृथ्वीवरलं पाणी पित नाही आणि पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर पावसाच्या ढगातलं वरचं पाणी आपल्या चोंचमध्ये घेऊन चातक जसं आपली तहान भागवतो, तशा प्रकारचं आम्हाला लागलेली ही तहान म्हणजे कोणती? हे तुमचं अनावर झालेलं दुःख आम्हाला पाहवत नाही, म्हणून हे तुम्हाला झालेला राग अनावरचा तुम्ही शांत करा, असं वानर लोक रामप्रभूची विनंती करू लागले.
निज भक्ताचे वचन नुलंघित रघुनंदन, केले क्रोधाचे उपशमन, भक्तावगणन करीची.
हो. उपशमन. न करेचे. रामप्रभू कसा आहे? निज भक्ताचे वचन. निज भक्त कुणाला म्हणावं? रात्रंदिवस भक्ताचं ज्या ध्यान करतो जो त्याला निज भक्त म्हणतात. आणि भक्त सुद्धा रात्रंदिवस देवाचं ध्यान करतात. म्हणून देव कसा आहे? भक्ताच्या आज्ञेत आहे. देव भक्ताची प्रतिज्ञा, भक्ताची जे काही लाड आहे हे लाड पुरवणारा फक्त देव आहे. एवढा अनावर झालेला राग देवाने शांत केला. काय म्हणतात?
एका एकपणाची दिठी एका जनार्दनी नाठिली गोष्टी घालिता श्रीनामाची मिठी भरमतोय सृष्टी हेळावे.
हे लावे. सर्वजण भगवंताची विनंती केली आणि विनंतीला मान देऊन भगवंताला सुद्धा आनंद वाटला आणि भगवंताने एवढा अनावर झालेला राग शांत केला आणि सर्वांनी भगवंताचं दर्शन घेतलं.
एका जनार्दना शरण प्रार्थुन्या रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
कृपाळू गावबा महाराज जनार्दन स्वामीला साष्टांग नमस्कार करून लागलेले आहेत. या सर्व भाविक भक्त मंडळीच्या आज्ञास्त भगवंताला अनावर झालेला राग भगवंताने शांत केला. आणि भगवंत कसा आहे? कनवाळू आहे, कृपाळू आहे, भक्तजन सखा वत्सल आहे आणि भगवंतानं आपला राग शांत केलेला आहे.
इति श्री भावार्थ रामायणे युगकांड एका कार्तिकाया रघुनाथ क्रोध शमन नामाष्ट चतुर्माध्याय गोडा. पुंडलिका वरद्यारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान राजा रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
चला बसा की. चला का झाला
बसलो
नाही, आजा झाला म्हणून.
हो, बसा.
इथंच बसतात.
तुम्ही बसा, मी इथंच सांगतो.
हो, इथून सांगतो.
वरी जात नाही.
वर जात नाही, वर जात नाही.
मला काय वर चढायच नाही जरा आणि बसायच नाही मांडी घालून, पण खुर्चीवर ठेवायच नाही. हरी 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 राम राम सोयरेव. अलीकडे या इथं, इथं या, इथं जवळ या.
जाय.
आता जवळ आपल्याला आपण एकमेकाला सांगू आता ते रामायण ऐकायला या. माय जरा पुढे पुढे या, सगळे या पुढे जरा.
पुढे या, पुढे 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 या, पुढे या, पुढे.
राम राम सोयरेव.
राम राम हो, राम राम राम.
बसा बसा मस्त. उगा ही वाजत नाही एका जागी बसा.
तेच असं कोणी.
वाचा बाबाराव, बाबाराव वाचा. नंदभाऊ वाचा दोघे.
हो बाबा, राम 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 हो, राम राम.
रामकृष्ण हरी राम. हा
अरे बाबा, तुम्हाला मग ते पण गाडी.
पुंडलिक वरदारी ठाण तुकाराम
श्री गुरु तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र पवनसुत हनुमान की जय.
रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. शांती ब्रह्म एकनाथ सद्गुरु संत मोतीराम अवधूत.
श्री ब्रह्म एकनाथ महाराज राम महाराज की जय.